Parbhani I C U multi speciality हॉस्पिटलवर उपचारांच्या नावाखाली रुग्णांना लुटण्याचा आरोप. परभणी शहरातील प्रसिद्ध असे परभणी आयसीयू मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आहे, ज्या ठिकाणी गंभीर रुग्णांचा इलाज होतो. गेली पंचवीस वर्षापासून या रुग्णालयात विविध आजारांवर उपचार केला जातो. चोवीस तास स्पेशलिस्ट डॉक्टर येथे सेवा देतात. दरम्यान एका सामाजिक कार्यकर्त्यांकडून परभणी आयसीयू रुग्णालयाच्या व्यवस्थापनाविरोधात तक्रार करत आमरण उपोषणाला बसली आहे. त्यांनी तक्रारीत असा उल्लेख केला आहे की रुग्णालयात रुग्णांकडून भरमसाठ फीस आकारली जाते व त्यांची पिळवणूक होते व येथील नर्सिंग स्टाफ सुद्धा रुग्णांची बरोबर काळजी घेत नाही. यावरून परभणी आयसीयूचे प्रमुख डॉक्टर सूर्यकांत देशमुख यांनी पत्रकार परिषद घेऊन प्रतिक्रिया दिली. सोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे अंकुश पाटील ज्यांना काही वर्षांपूर्वी अपघातात जखमी झाल्यानंतर त्यांच्यावर याच रुग्णालयात उपचार करण्यात आले, त्यांनीही यावेळी आपली प्रतिक्रिया दिली. त्यानंतर परभणी आयसीयू प्रत्यक्ष दाखल रुग्णांनी रुग्णालयाविषयी, डॉक्टरांविषयी आपापली प्रतिक्रिया दिली.
अं, मी ते अठरा वर्षापासून प्रॅक्टिस करतोय. आजपर्यंत माझ्यावर कोणीच असे आरोप केले नाही, पण हे आत्ताच माझ्यावर आरोप केले जात आहेत. मला हे कोणतेच आरोप मान्य नाही आहेत. मला फ्रँकली सांगायचं की याच्या मागे काहीतरी षडयंत्र आहे. अं, हे सगळे आरोप चुकीचे आहेत. असं कुणाची इथं आर्थिक पिळवणूक केली जात नाही.
तर त्यांचं म्हणणं आहे की बिलामध्ये सुद्धा आम्हाला खूप अं, काहीतरी अं, अडचण निर्माण करतात, बिलिंग जास्त लावतात.
हे एकदम चुकीचे आरोप आहे. उलट आम प्रत्येक पेशंटला आम्ही त्याची आर्थिक अडचण जाणून घेतो. काही अडचण असेल तर त्याच्यात कन्सेशन करून देतो. नव नव्याण्णव टक्के लोक कन्सेशन घेऊनच जातात माझ्याकडनं. असं कुणासोबतही आर्थिक पिळवणूक केली जात नाही.
कलेक्टर साहेबांना त्यांनी निवेदन दिलंय बाबा चौकशी लागते, तर त्यांनी एक समिती स्थापन केली होती सी एस ला आणि आपल्या डी एस ला, यांना पण अं, चौकशी करण्यासाठी ते आपण केलं.
मी कुठल्याही चौकशीला सामोरं जायला तयार आहे. ब- अं, आरोपात तथ्य काहीच नाहीये. तो कुठेही पेशंटचं नाव नाहीये. एखादा पेशंट हा हा पेशंट आहे, त्याच्यासोबत माझ्याकडनं आर्थिक पिळवणूक झाली की त्याला योग्य ट्रीटमेंट भेटली नाही असं दिलेल्या अर्जात, मी ते कालच अर्ज पाहिला, त्याच्यात कुठल्याही पेशंटचं नाव नाही किंवा आजपर्यंत कोणीच मला तसं सांगितलं नाही. आणि एक एक जे अर्ज मी माझ्याकडे थर्ड पर्सन थ्रू आला होता त्याच्याबद्दल सांगतो की त्यांनी चु- चुकीचे आरोप केले आहेत आणि त्याच्यावर मी आता कायदेशीर कारवाई करतोय. एकवीस हजार घेतले असं वगैरे. दोन दिवसाचं केवळ अकरा हजार बिल आहे, त्याच्यात त्याची सोनोग्राफी, रक्ताच्या तपासण्या, मेडिसिन आणि स्पेशल रूम मध्ये त्याला ऍडमिट केलेलं आहे. हा.
तर गेले तर पंचवीस वर्षापासून हॉस्पिटल सुरू आहे.
हो.
तर या अ, दरम्यान ही पहिली तक्रार.
ही पहि- पहिलीच पहिलीच वेळ आहे मला असं सामोरं जावं लागत आहे. अं, मी सामाजिक कार्यकर्त्यांना दोष नाही देणार पूर्णतः, तर तो माझ्या पर्सनल लाईफचा भाग आहे. मी एक कंपनीचा डायरेक्टर होतो, तिथं माझी थोडीशी फसवणूक झाल्यामुळे मी तिथनं बाहेर पडायचा निर्णय घेतला, तर तो काही जणांना रुचला नसावा असं मला वाटतंय. तर त्यांनी अशा माध्यमातून मला त्रास द्यायचा प्रयत्न चालू केलेला आहे. मी अं, कायदेशीर त्यांना नोटीस पाठवतच आहे तो पेशंटला आणि उपोषणकर्त्यालाही की मला मी कुठं कमी पडलो किंवा कोणत्या कोणत्या रुग्णाची पिळवणूक केली ते मला कळवावं. आणि बाकी माझं जे कंपनीचं लिगल मॅटर आहे त्याची मी लिगल प्रोसिजर चालू केलेली आहे. रुग्णांवर अं, आणि इथं काम करणारा कर्मचारी, डॉक्टर याच्यावर चुकीचे परिणाम होत आहे. अं, ह्या सगळ्या ह्याच्यामुळे मानसिक दबाव येत आहे, ते थोडेसे बिथरून गेले, घाबरले आणि मी रोज आता तोच प्रयत्न करतोय, त्यांना मानसिक स्टॅबिलिटी देण्याचा खूप प्रयत्न करतोय. ठीक आहे, मी थोड्याच दिवसात त्याच्यात सक्सेसफुल होईल. आणि
पेशंटकडून आर्थिक पिळवणूक होती, या संदर्भात त्यांनी उपोषणाला बसून जिल्हाधिकारी साहेबाला लेटर वगैरे दिलं. आणि या संदर्भात मी एक सांगू शकतो की सूर्यकांतजी देशमुख साहेब सन दोन हजार एक ला जेव्हा सिव्हिल हॉस्पिटलमधून त्यांनी रिझाईन देऊन त्यांनी स्वतःचं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल उघडलं परभणी विसावा कॉर्नर स्टेट बँकेच्या बाजूला समोर, तेव्हापासून मी त्यांच्यासोबत आहे. मी एक समाजसेवा म्हणून कार्यरत असलेला कार्यकर्ता एक आणि राजकीय <clears throat> परिस्थितीमुळे वावरत असताना बऱ्याचशा काही ग्रामीण भागातल्या गोष्टी माझ्याकडे समोर येत होत्या आणि एक हॉस्पिटल असं मला पाहिजे होतं की जिथं की माझ्या ग्रामीण भागातून येणाऱ्या संबंधित लोकांसाठी मी जेव्हा समाजसेवा करतो तेव्हा कुठेतरी कमी बजेटमध्ये त्या लोकांचं निदान होण्यात यावं म्हणून मी एक हॉस्पिटल निवडलं होतं आणि ते हॉस्पिटल होतं माझं सूर्यकांतजी देशमुख साहेब. सुरुवातीचा माझा पेशंट होता एक राधे धामणगावचा, मध्ये येत असताना त्याचा ऍक्सिडेंट झाला, डिलिव्हरी पेशंट होता सोबत विथ त्यांचा भाऊ होता. एक पेशंट मी तिकडे कटिंग साहेबाकडे पाठवला होता इमर्जन्सीमध्ये आणि एक पेशंट मी साहेबाकडे पाठवला होता. त्या पेशंटचं जवळपास त्यावेळेस सन दोन हजार एक मध्ये तेव्हा बिल होतं एक लाख ऐंशी ऐंशी हजार रुपये झालेलं होतं. विथ डिलिव्हरी पेशंट होता, क्रिटिकल केस होती. त्या केसला सरांनी एवढ्या सहजपणे ती हाताळली आणि ती केस इथं निस्तारितपणे करून त्या पेशंटचं बिल फक्त माझ्याकडनं साहेबांनी फक्त पस्तीस हजार रुपये माझ्या बोलण्यावरती घेतलं.
त्यानंतर एक असे बरेचसे काही किस्से आहेत, मी नाव सांगू शकतो, पेशंटचे माझ्याकडे आहेत त्यांचे नाव. चिकलठाणा जाधव म्हणून आहेत, तालुका सेलूमध्येच येते परत. त्या ठिकाणी एक रानडुकरांनी त्या व्यक्तीचा पाय खाल्ला होता आणि मला फोन आला. मला फोन आल्यानंतर मी त्यांना परभणी आयसीयूला पाठवलं. परभणी आयसीयूला पाठवल्यानंतर सरांनी तिथं केअर केलं आणि लगेच मला इमिजिएटली कळालं की त्याचं ऑपरेशन करावं लागतं. सरांनी सांगितलं पाय तोडावा लागेल आपल्याला, पाय तोडला तर त्या व्यक्तीचा जीव वाचेल आणि केवळ तुमच्यापाशी फक्त तीस मिनिट आहेत, म्हणजे अर्धा तास आहे, तुम्ही काय डिसिजन घेणार आहे तुम्ही तात्काळ निर्णय घ्या. सरांना माझं एकच म्हणणं आलं, सर तुम्ही तुमचा पाय तोडा, ऑपरेशन करा आणि पुढचं पुढे बघून घेऊ. तो व्यक्ती आपल्या इथे दीड महिना राहिला, या हॉस्पिटलमध्ये दीड महिना राहिला. स्वतः मी त्याला टिफिन पुरवलेले आहेत, सरांशी माझी वारंवार चर्चा होती. त्या व्यक्तीचं बिल दोन लाख पासष्ट हजार रुपये झालेलं असताना समोरच्या संबंधित व्यक्तीशी मी चर्चा केली की तू बिल किती भरू शकतो या हॉस्पिटलचा आता, तर त्यांनी मला सरळ भाषेत सांगितलं होतं की एक लाख साठ हजार रुपये. तर त्या टायमाला मी परत सरांना सांगितलं, सर एक लाख तीस हजार रुपये मी बिल त्यांचं भरतोय, तुम्ही बघून घ्या. काहीच बोलले नाही सरांनी, एकही शब्द न करता लगेच त्याचं डिस्चार्ज करून टाकलं एक लाख तीस हजार रुपये. याच्या व्यतिरिक्त आणखीन एक पेशंट होता माझ्याकडे, घनसावंगीमधून एक क्रिटिकल केस आलेली होती, त्याला ब्रेन ट्युमर झालेला होता. या ब्रेन ट्युमर मध्ये त्या व्यक्तीला एवढं क्रिटिकल केस होती तरी पण सरांनी तर बऱ्याचपैकी त्याला रिकव्हर केलं. रिकव्हर केल्याच्या नंतर त्याची थोडी आर्थिक परिस्थिती नाजूक होती, म्हणून त्याला तो स्वतःच बोलला की मी रेफर मला कुठेतरी करा शासकीय रुग्णालयामध्ये. तर सरांनी रेफर केल्यानंतर मी स्वतः त्याला माझ्या हाताने मुंबई परेलला के एम हॉस्पिटलला स्वतः मी माझी गाडी पाठवून त्याला तिथं ऍडमिट केलं. तर त्या व्यक्तीचं बिल इथं ऐंशी हजार रुपये झालेला असताना सदरील व्यक्तीकडे एक रुपया नसताना सरांनी फक्त पाच हजार रुपयावर त्या ज्या व्यक्तीला डिस्चार्ज केलेला आहे. यापेक्षा मी म्हणतो की जेव्हा परभणी हॉस्पिटल असं असं आहे की परभणी आयसीयू की ज्या ठिकाणी आपल्या इथं सूर्यकांतजी देशमुख साहेब एक गोरगरिबांचा देवता आहे, मी तर म्हणायला काय हरकतच नाहीये. कारण माझ्या अंतर्गत मी जेवढ्या इथं केसेस पाठवतो तेव्हा मी स्वतः सरांशी चर्चा करतो, मी स्वतः सरांना भेटतो, स्वतः सर वैयक्तिक येऊन दोन ते तीन वेळा त्या पेशंटशी बोलतात, चर्चा करतात, स्वतः लक्ष देतात. याच्या व्यतिरिक्त काय पाहिजे? आणि आज परभणी वासियांना मी एकच विनंती करेल की ही जी अफवा आहे या अफवावरती आपण कुणीही विश्वास ठेवू नका. आणि परभणी आयसीयू मध्ये असा कुठलाही प्रकार जर कोणालाही जर झाला असेल तर मी एक सांगतो की संबंधित व्यक्तीने आमच्याशी संपर्क साधावा, त्या व्यक्तीला आम्ही संपर्क सामोरं जायला तयार आहे. आणि जी आज सूर्यकांत देशमुख साहेबांवरती केसेस करायचं बघतायत, लूटमार करायची बघतायत, सरांची आर्थिक त्या बाबतीमध्ये त्यांची जी ब्लॅकमेलिंग चालू आहे ही ब्लॅकमेलिंग जे करण्याचा प्रयत्न ज्यांनी करतायत ना यांनी थांबवावं. मी आता संबंधित सदरील जिल्हाधिकारी साहेब आपले <clears throat> यांना निवेदन देऊन माननीय पोलीस प्रशासन, पोलीस अधीक्षक परदेशी साहेब यांना सुद्धा निवेदन देणार आहे, आरोग्य मंत्र्यांना निवेदन देणार आहे. संबंधित या गोष्टीमध्ये जिल्हाधिकारी साहेबांनी पोलीस प्रशासनाने चौकशी करून व्यक्ती जो आज अं, हे आक्षेप घेतलेला आहे त्या व्यक्तीवरून चौकशी संबंधित व्यक्तीने करून सरांना न्याय द्यावा द्यावा आणि ज्या व्यक्तीने याच्यामध्ये फ्रॉडपणा करून साहेबावर गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न केला किंवा साहेबाला मानसिक बळ त्रास देण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी.